रस्त्याने सकाळी मॉर्निंग वॉकला, स्टेशनला, अशा अनेक ठिकाणी जाऊन हे लोक प्रचार करत होते. तो आभार मानायला माझ्याकडे शब्द नव्हते. मी केवळ सगळ्यांना फुलं उडवून सगळ्या माझ्या महाराष्ट्र सैनिकांचे आभार मानले.
मागे.
मी ठाणे विधानसभेतल्या सर्व मतदारांचे आभार मानतो. ज्या ज्या वेळेला मी त्यांच्या घरी जात होतो, मला घरी बोलवत होते, चहा देत होते, शुभेच्छा देत होते, त्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो की 15 दिवस तुम्ही सगळ्यांनी मला खूप सांभाळून घेतलं. विविध सोसायट्यांचे सेक्रेटरी, चेअरमॅन, अध्यक्ष त्यांनी त्यांच्या व्यस्त वेळेतनं वेळ दिला, आम्हाला ऐकून घेतलं, त्या सगळ्यांचे आभार मानतो. मला ज्या ज्या लोकांनी मदत केली, त्या समोर दिसणारे आणि मागून दिसणारे अशा सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि मला असं वाटतं की आम्हाला जे काय करायचं होतं ते आम्ही 100% केलेलं आहे. मतदारांपर्यंत तुमची 3,64,000 मतदारांपर्यंत डायरेक्टली पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. जवळजवळ ठाण्यातल्या प्रत्येक घरात आमचं पेम्पलेट पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आम्ही काय करतो, कशा प्रकारे करतो हे समजवण्याचा प्रयत्न केला आहे. आम्हाला जे करायचं आहे ते आता आम्ही केलेलं आहे. आता जे काय ते मतदार राजाच्या हातात आहे. निवडून आलो तरी काम करणार आणि निवडून नाही आलो तरी काम करणार, एवढं वचन मात्र ठाणेकरांना मी देतो.
काही दिवसांपूर्वी लोकमतमध्ये बातमी आली.
अरे कोण म्हणतं येणार नाही, आल्याशिवाय राहणार नाही.
एका पेपरमध्ये एक बातमी आली की शिक्षणावरनं एक बातमी आली, त्यावर तुम्ही.
मला पत्रिकेचे.